नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. हळदी कुंकवाच्या समारंभाचं सूत्रसंचालन कसे करावे, या प्रसंगी भाषण कसे करावे याबद्दलचीच मी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर मित्रांनो आपण जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण प्रथम सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्यातील आणि जगातील सूत्रसंचालन शिकवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार. चला तर पाहूया हळदी कुंकवाच्या मंगल सोहळ्यातील हे प्रभावी भाषण. ऐका तर. नमस्कार, आज आपण या ठिकाणी सर्व महिला हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र जमलो आहोत. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित भगिनींना नमस्कार. आजचा हा सोहळा सौभाग्याचा, मांगल्याचा आणि संस्कृतीचा अभिमान असलेला पवित्र व मांगल्याचा क्षण आहे. हळदी कुंकवाचा हा पवित्र कार्यक्रम केवळ एक परंपरा नसून सौभाग्यवतींना सन्मान देणारी एक सुंदर संस्कृतीची प्रथा आहे. प्रत्येक महिलेच्या आयुष्यात हळदी कुंकवाला फार महत्त्व आहे. म्हणूनच हे महत्त्व आणि ही परंपरा आपण सर्वांनी जपली पाहिजे. या परंपरेचं सर्वांनी जतन केलं पाहिजे. प्रत्येक माझी भगिनी चूल आणि मूल यांच्या पलीकडे जाऊन समाजामध्ये स्वतःच्या पायावरती कणखरपणे, खंबीरपणे उभे राहून महिला ही अबला नाही तर ती सबला आहे, सक्षम आहे हे दाखवून देण्याची ताकद व बळ तिच्यामध्ये निर्माण व्हावे यासाठी असे महिला सक्षमीकरणाचे विविध कार्यक्रम आपण घेत असतो आणि त्यातलाच एक महत्त्वाचा असलेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. हळदीचा रंग आरोग्य, समृद्धी आणि बरका सौंदर्याचं प्रतीक आहे, तर कुंकवाचा लाल रंग सौभाग्य, ऊर्जा आणि स्त्रीत्वाचा सन्मान दर्शवतो. महिलांचा उत्सव स्नेहबंध मजबूत करणारा, प्रेमभाव वाढवणारा आणि आपल्या सर्वांना खरं तर आनंद देणारा आहे. स्त्री ही कधी माया असते, कधी शक्ती, कधी प्रेरणा, तर कधी त्यागाची मूर्ती. आपण सर्वजण एकत्र येऊन समाजात नातेबंध अधिक दृढ करायला हवेत, एकमेकींना सन्मान द्यायला हवा. हळदी कुंकू हा केवळ सण नाही तर ते आपली संस्कृती आणि आपल्या नात्यांचा उत्सव आहे. आजचा हा मंगल दिवस आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे होतं हळदी कुंकवाच्या समारंभातील प्रभावी भाषण. आता आपण पाहणार आहोत हळदी कुंकू समारंभातील सूत्रसंचालन कसं करावं, त्या सूत्रसंचालनाच्या अत्यंत महत्त्वाच्या टिप्स. प्रथमच निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती ही सर्व माहिती सूत्रसंचालनाचा खजिना असलेला पहिला जगातला, महाराष्ट्र राज्यातला पहिला मराठी यूट्यूब चॅनल, तो म्हणजे तुमचा लाडका निवेदक विठ्ठल पवार. चला तर सुरुवात करूया हळदी कुंकू समारंभातील सूत्रसंचालनाच्या महत्त्वाच्या टिप्स. प्रथमतः कार्यक्रमाची सुरुवात अर्थात प्रास्ताविकानं आपण या ठिकाणी करतोय. उत्साहवर्धक आणि पारंपरिक समारंभाची पारंपरिक पार्श्वभूमी सूत्रसंचालकानं सांगून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. उदाहरणार्थ, आजचा हा मंगल सोहळा खरं तर स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपले स्नेहबंध अधिक दृढ होत अशा शुभेच्छांसह आपण नारी शक्ती बचत गटानं आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या या समारंभाला या ठिकाणी सुरुवात करूया. 2, पाहुण्यांचं स्वागत आणि परिचय. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करताना त्यांच्या कार्याचा अत्यंत थोडक्यात, कमीत कमी शब्दात, कमीत कमी वेळेत सूत्रसंचालकाने परिचय करून द्यावा. त्यांना पुष्पगुच्छ असेल, ओटी भरण्याची प्रथा असेल तर त्याचा उल्लेख या ठिकाणी सूत्रसंचालकाने आवर्जून करावा. 3, हळदी कुंकू समारंभाचं महत्त्व सूत्रसंचालकाने स्पष्ट करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या सूत्रसंचालकाला कार्यक्रमाचा आशय मांडता येतो, त्या कार्यक्रमाचा आशय जो सूत्रसंचालक प्रभावीपणे मांडतो तो सूत्रसंचालक लोकांच्या मनामध्ये घर करत असतो. तर याच ठिकाणी असा हा हळदी कुंकू समारंभाचा महत्त्वाचा आशय अर्थात महत्त्व स्पष्ट त्यांना या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. उदाहरणार्थ, हळदी कुंकू हा समारंभ स्त्रियांच्या स्नेहाचा, मांगल्याचा प्रतीक आहे असे सांगून त्याचे सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व सूत्रसंचालकाने ठळकपणे या ठिकाणी सांगावं. विविध लोकसाहित्य, सुवासिनींचं महत्त्व, मांगल्याचं प्रतीक याबद्दल सूत्रसंचालकाने अत्यंत थोडक्यात या ठिकाणी बोलावं. आणि 4, मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन. खेळ असेल, त्या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेले प्रश्नमंजुषा असेल, गायन असेल, नृत्य असेल, कविता असेल, अशा विविध उपक्रमांचं सूत्रसंचालन निवेदकानं अत्यंत ओघवत्या शैलीत या ठिकाणी करावं. विनोद, लहान गोष्टी सांगून अगदी त्या हळदी कुंकवाचं असलेल्या कार्यक्रमाचं वातावरण हलकं फुलकं कसं ठेवता येईल आणि सूत्रसंचालक आणि ते महिला यांच्यामध्ये खरं तर संवाद कसा साधता येईल याकडे निवेदकांनी लक्ष द्यावे. 5, बक्षिसे आणि गौरव सोहळा. या स्पर्धांचे निकाल जाहीर करताना अत्यंत उत्साही शब्दामध्ये जणू त्या कार्यक्रमाशी तुम्ही एकरूप झालेला आहेत अशा रीतीनं सूत्रसंचालकाने त्या ठिकाणी बोलावं आणि विजेत्यांना कौतुकपूर्ण शब्दामध्ये गौरवित जावे. सूत्रसंचालकाने लक्षात घ्यावे. आणि शेवटी आभार प्रदर्शन आणि समारोप. आयोजक, उपस्थित स्त्रिया, महिला भगिनी, सहकार्य करणाऱ्या व्यक्तींना या ठिकाणी धन्यवाद द्या. समारोप करताना सकारात्मक आणि स्नेहभाव दर्शवणारे शब्द सूत्रसंचालकाने वापरावेत. उदाहरणार्थ, ही भेट फक्त हळदी कुंकू समारंभापुरतीच नाही, तर आपण नेहमीच एकमेकींसाठी सहकार्यशील राहूया. एकमेकांचा आदर, एकमेकांचा मान सन्मान, एकमेकांना खरं तर प्रत्येकानं प्रेमानं बंधुभावानं या ठिकाणी जोडून राहूया. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं या हळदी कुंकू समारंभाचं अत्यंत कमीत कमी शब्दात प्रभावी भाषेमध्ये सूत्रसंचालन करावं. निश्चितपणे या टिप्स वापरून तुमचं हळदी कुंकवाचं समारंभाचं सूत्रसंचालन अधिक प्रभावी आणि उत्साही होण्यास निश्चित प्रकारे मदत होणार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ तर कमेंट्समध्ये लिहून पाठवा. आणि आपल्याला जाता जाता या निमित्तानं सांगेल की महाराष्ट्र राज्यातील सूत्रसंचालन याबद्दल मार्गदर्शन करणारा आणि हजारो नव्हे तर लाखो निवेदक राज्यामध्ये घडवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे आपला निवेदक विठ्ठल पवार. या यूट्यूब चॅनलवरती आपण भरभरून प्रेम करा, या यूट्यूब चॅनलला आपण दाद द्या, प्रतिसाद द्या आणि सूत्रसंचालन हा घटक समाजाच्या शेवटच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचं देखील मला सहकार्य अपेक्षित आहे. पुन्हा भेटूया नवीन भागात, तोपर्यंत धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.